News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
काजल गुरु म्हणाल्या, अरुणकाका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तृतीयपंथीयांच्या डोळ्यात अश्रू, देवीसमोर फक्त एकच विनंती. अहिल्यानगरमधील सबजेल चौक येथील श्री तुळजापूर देवी मंदिरात ज्येष्ठ नेते व माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या आरोग्यासाठी तृतीयपंथी समाजाच्या वतीनं महाआरतीचे आयोजन करण्यात आले. तृतीयपंथी समाजाच्या अध्यक्षा काजल गुरु यांच्या नेतृत्वात महिलांनी देवीसमोर पदर पुढे घेत अरुण काकांच्या दीर्घायुष्यासाठी आणि प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी मनोभावे साकडं घातलं. सध्या अरुण काका पुण्यातील रुग्णालयात उपचार घेत असून या भावनिक आरतीने शहरात श्रद्धा आणि माणुसकीची सकारात्मक लाट उमटली आहे.
नमस्कार, मी काजल गुरु, तृतीयपंथी जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही बुऱ्हाणनगरची आई म्हणजे जेलची देवीला इथं आलेलो आहे. आम्ही इथं साकडं घातलेलं आहे, जे आमचे अहमदनगरचे माजी आमदार व संग्राम भैयाचे वडील अरुण काका जगताप यांची प्रकृती सुधारणा व्हावी, लवकरात लवकर बरे व्हा, हीच अंबाबाई चरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे व ते लवकर स्वस्थ होऊन आपल्या घरी यावा, हीच आमची देवी चरणी प्रार्थना आहे. तरी मी व माझे सगळे कार्यकर्ते आम्ही संघ आलेलो आहे. सगळ्यांनी तीच प्रार्थना केली, काका लवकर बरे व्हावे व काकाला आरोग्य मिळावा, अवदंड आयुष्य मिळावा, ही तृतीयपंथी समाजाची त्यांच्यावर आशीर्वाद आहे.
नमस्कार, मी सना किन्नर अहमदनगरवरनं. आम्ही सगळं तृतीयपंथी समुदाय या ठिकाणी आम्ही सबजेल चौकामध्ये आई तुळजाभवानी मंदिरामध्ये आलो आहोत. आपले लाडके माजी आमदार श्री अरुण काकाजी जगताप यांची प्रकृती खालावलेली आहे. त्यासाठी सर्वांनी आपले माझं सर्व अहमदनगर जिल्ह्याला आवाहन आहे की प्रत्येकाने त्यांच्यासाठी प्रार्थना करावी, आपल्याला त्यांची गरज आहे, ही माझी विनंती आहे. ज्याप्रमाणे आमचे धर्मगुरू काजल गुरु यांनी सांगितलं की या ठिकाणी जसे आलोच आम्ही, तर त्या पद्धतीमध्ये सर्वांनी त्यांच्यासाठी हे करावा, प्रार्थना करावा, ही माझी विनंती. नमस्कार.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.